मुलांनो, आपण घरी रोज बोलतो, आपले आईवडील बोलतात आपल्याशी, तुमचे सर बोलतात तुमच्याशी, तुम्ही बोलता सरांशी, आई बहिणीशी. ते जे बोलतो ना, ते जे शब्द बोलतो आपण, त्याला भाषा म्हणतात. त्याला काय म्हणतात? भाषा. म्हणजे आपले विचार सांगण्यासाठी, आपलं मत सांगण्यासाठी आपण भाषेचा वापर करतो. मग भाषेमध्ये काय काय असतं? मग भाषेमध्ये सगळे मूळ अक्षर असतात. आता मी आज शिंदे शाळेवर आहे. मी हे काय आहे? त्यातलं म हे मूळ अक्षर आहे आणि मला दुसरी विलांटी दिली आणि मी हा शब्द एक अक्षरी शब्द तयार झाला. असं मुळाक्षरांपासून शब्द तयार होतात आणि शब्दांपासून वाक्य तयार होतं. जसं की अंजली आंबा खाते, याच्यामध्ये अंजली, आंबा आणि खाते हे तीन शब्द आले आणि या तीन शब्दांमधून एक वाक्य तयार झालं. आता समजा हेच वाक्य मी चुकीचं बोलते बघा, अंजली आंबा, याच्यावरून आपल्याला काही कळत नाही. अंजलीने आंबा फेकून दिला का खाऊन टाकला का कोणाला दिला हे काही कळत नाही. म्हणून ज्या वाक्याचा आपल्याला बोध होतो, ज्या वाक्याचा आपल्याला अर्थ कळतो, अशा अर्थपूर्ण वाक्याला, अशा अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला, एकत्र येणाऱ्या शब्दांना आपण वाक्य असं म्हणतो. मग हे वाक्य वाक्यातून आपली मराठी भाषा ही आपण बोलत असतो. तर मराठी भाषेला सुद्धा एक शुद्ध आणि अशुद्ध अशा प्रकारे आपल्याकडनं बोलली जाते. तर मराठी भाषेला सुद्धा काही नियम ठरलेले आहेत आणि या मराठी भाषेच्या नियमाला, शास्त्राला व्याकरण असं म्हणतात. त्याला मराठी व्याकरण म्हणतात. आणि मराठी व्याकरणाचा एक भाग म्हणून आज आपण नाम शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? नाम शिकणार आहोत. आता जसं कुंभार मडकी बनवतो, म्हणजे मडकी बनवणाऱ्यांना कुंभार म्हणतो. लोह म्हणजे लोखंड, लोखंडाचं काम करणाऱ्यांना लोहार म्हणतो. जसे आपल्या व्यवसायावरून जाती पडलेल्या आहेत, तसंच जातीसुद्धा या मराठी भाषेमध्ये आहेत. मराठी भाषा आपण लिहितो, बोलतो, तर तो प्रत्येक शब्द कोणत्या जातीचा आहे हे आपल्याला मराठी व्याकरणातून शिकायचं आहे. तर त्यातला एक भाग म्हणजे नाम, त्यातला एक भाग म्हणजे नाम. शब्दांच्या जाती. शब्द म्हणजे कोणते? आता हा एक शब्द झाला, हा एक शब्द झाला, हा एक शब्द झाला, हा एक शब्द झाला आणि हा एक शब्द झाला. 1, 2, 3, 4, 5, 5 शब्दांमिळून एक वाक्य तयार झालं.
इकडे सुद्धा 1, 2, 3, 4, 4 शब्दांमिळून म्हणजे शब्दांचा समूह, समूह म्हणजे एकत्र येणे. तर हे चार शब्दांचा समूह तयार झाला म्हणजे हे एक वाक्य तयार झालं. मग या वाक्यांमध्ये हा शब्दाची जात काय, म्हणजे व्याकरणामध्ये हा कोणत्या जातीचा आहे, हा कोणत्या जातीचा आहे, हा कोणत्या जातीचा शब्द आहे, हा शब्द कोणत्या जातीचा आहे, हे आपल्याला ओळखायचं आहे. तर एकदम सोपं आहे. नाम म्हणजे एकदम सोपा भाग आहे. नामाचा अर्थ म्हणजे नाव, नाम म्हणजे नाव, म्हणजे ठेवलेलं नाव किंवा काल्पनिक नाव की जे आपल्या दृष्टीला दिसत नाही अशा वस्तूंना, अशा गोष्टींना आपण काल्पनिक म्हणूया, म्हणजे फक्त कल्पना करूया. आपण ढग कधी पाहिलेत का? हातात घेतलेत का ढग? नाही, फक्त दिसतात की नाही वरती, म्हणजे हे काल्पनिक झाले. परी आपण पाहिली नाही, स्वर्ग आपण पाहिला नाही, त्यांना काल्पनिक गोष्टी म्हणूया. तर आपण आधी हे वाक्य वाचते, इकडे लक्ष द्या. पहिलं वाक्य आहे, साखर घातल्याने दुधाची गोडी वाढते. दुसरं वाक्य आहे, गंगा हिमालयात उगम पावते. तिसरं वाक्य आहे, माणसाला बैल व घोडा यांचा खूप उपयोग होतो. चौथं वाक्य आहे, मुंबई हे शहर व्यापारासाठी खूप प्रसिद्ध आहे. पाचवं वाक्य आहे, भारतात निरनिराळ्या धर्मांचे लोक राहतात. सहावं वाक्य आहे, रमेशची हुशारी व प्रामाणिकपणा पाहून मालक खुश झाला. हे आपण सहा वाक्य ऐकली. आता बघा, मी काही शब्दांमध्ये लाल रेषा ओढलेली आहे, काही शब्दांच्या खाली लाल रेषा ओढली, तर ती कोणते शब्द आहेत आपण शोधूया. आता पहिल्या वाक्यात साखर आली. साखर हे काय आहे? पदार्थाचं नाव आहे. साखर कोणाचं नाव आहे? पदार्थाचं नाव आहे. दुधाची, दूध हे सुद्धा एक पदार्थ आहे, दूध सुद्धा हा एक पदार्थ आहे, त्याला मी लाल रेषा ओढलेली आहे. दुसऱ्या वाक्यात बघा, गंगा. गंगा हे नदीचं नाव आहे. गंगा काय आहे? नदीचं नाव आहे. हिमालय हे पर्वताचं नाव आहे. हिमालय हे पर्वताचं नाव आहे. आता पुढच्या वाक्यात बघा, बैल आणि घोडा हे दोन शब्द आले, यांना मी रेषा ओढलेल्या आहे. तर हे प्राण्यांची नावं आहे. ही कोणाची नावं आहे? प्राण्यांची नावं आहे. पुढच्या वाक्यात मुंबई हे नाव आलेलं आहे. मुंबई हे एक गावाचं नाव आहे, शहराचं नाव आहे. भारतात निरनिराळ्या इथं भारतात शब्द आलेला आहे. भारत हे देशाचं नाव आहे. या पृथ्वीच्या गोलावर अनेक देश आहेत, ते सुद्धा सगळे नामच आहे. इथं बघा, रमेशची हुशारी व प्रामाणिकपणा या तीन शब्दांना मी रेषा ओढलेली आहे लाल शाईने. तर इथं मुलाचं नाव आलेलं आहे आणि या मुलाचा गुण आपल्याला इथं दिसलेला आहे. याच्यावरून मी तुम्हाला नाम म्हणजे काय ते सांगते. नाम म्हणजे एखाद्या वस्तूचं नाव किंवा ठेवलेलं नाव म्हणजे नाम असं म्हणतात. आता ह्या वाक्यांमध्ये हे पदार्थांचे नाव आले. मग पदार्थ कोणकोणते आहेत? दूध आहे, साखर आहे, गूळ आहे, पोळी आहे, भाजी आहे, अजून काही पदार्थ असतील, वरण आहे, भात आहे, जे जे पदार्थ असतील, जिलेबी आहे, लाडू आहे, या सगळ्या पदार्थांच्या नावाला नाम असं म्हणतात. मराठीच्या व्याकरणात त्या शब्दाची जात आपण नाम म्हणून ओळखूया. आता इथं नदीचं नाव आलंय. आता इथं एकच नाव आलंय, गंगा. किती नद्या आहेत? गंगा आहे, यमुना आहे, जमुना आहे, कावेरी आहे, गोदावरी आहे. आपल्या नंदुरबार जवळ धुळ्याला पांझरा नदी आहे, पाताळ गंगा आहे. किती नद्यांची नावं आहेत. म्हणजे सगळ्या नद्यांची नावं जर आली ना तर ती सगळी नाम आहे. पुढच्या वाक्यात बघा, प्राण्यांची नावं. घोडा आहे, बैल आहे, गाय आहे, बकरी आहे, शेळी आहे, किती ते वाघ, सिंह, कितीतरी जंगली प्राणी, वन्य प्राणी, जलचर प्राणी, उभयचर प्राणी, हे जमिनीवर राहणारे प्राणी, या सगळ्या प्राण्यांची नावं म्हणजे मराठी व्याकरणामध्ये नाम असं त्यांचं तशी जात आहे त्यांची. आता हे देशाचं नाव आहे. तुम्हालाही माहित असेल आपल्या भारताच्या शेजारी कोणकोणते देश आहेत. जपान आहे, चीन आहे, अफगाणिस्तान आहे, पाकिस्तान आहे. या सगळ्या देशांची नावं आली म्हणजे त्या देशाचं नाव म्हणजे ते व्याकरणातलं नाम समजायचं. आता इथं रमेश मुलाचं नाव आलं. आता कितीतरी नाव आहेत मुलांची. रमेश आहे, उमेश आहे, भावेश आहे, संदीप आहे, कितीतरी नाव आहेत. मृणाल आहे, आदित्य आहे. तुमच्या सरांची नावं बघा. हा, ही सगळी तुमच्या वर्गातल्या मुलांची नावं बघा, ही सगळी नाम म्हणून ओळखली जातात. तसंच आता मुलांचं नाव आलं, आता मुलींचं पण नाव येऊ शकतं. ते सगळ्या मुलींची नावं सुद्धा नामच म्हणून ओळखायची. आता या रमेश विषयी माहिती सांगितलेली म्हणजे हा त्याचा गुण सांगितलेला आहे, त्याच्या वागणुकीतला गुण, म्हणजे वागणुकीच्या गुणाला सुद्धा, गुणाच्या नावाला सुद्धा नाम असं म्हणतात. हे या वाक्यावरून आपल्याला दिसतं. आता पुढे बघूया अजून कोणकोणती नामं असतात.
मराठी व्याकरणामध्ये अजून कोणकोणती नावं असतात बघा. मुलांची नावं सचिन, रोहित, श्याम, आदेश, निलेश, गोविंद. अजून ही रांग नंदुरबारपर्यंत पोहोचू शकते लिहिलं तर, होईल की नाही? खूप नाव आहेत मुलांची. ही सगळी नावं मराठी व्याकरणामध्ये नाम म्हणून ओळखायची असतात. मुलींची नावं खुशी, चंदा, वैशाली, विद्या, पूनम. कदाचित तुमच्या वर्गातल्या मुलींची नावं आली असतील, काहींची नसतील पण, तर ही सगळी नावं मुलींची नावं म्हणजे नाम असतात. अजून कोणकोणती नावं ही नाम म्हणून ओळखावीत बघा. फुलांची नावं हे सुद्धा नामच आहे. गुलाब हे पण नाम आहे, मोगरा पण नाम आहे, कमळ हे नाम आहे, चाफा, जास्वंद, केवडा ही सगळी फुलांची नावं म्हणजे नाम आहे. पर्वतांची नावं, आपण हिमालय पाहिला मागच्या वाक्यामध्ये बघा, ही सगळी पर्वतांची नावं आहेत, ही सुद्धा नामच आहेत. आपण बोलूनच घेऊया. हिमालय, सह्याद्री, सातपुडा, अरवली, विंध्य आणि निलगिरी ही पर्वतांची नावं सुद्धा शब्दाच्या जातीमधली नामच या जातीत ओळखली जातात. नद्यांची नावं कृष्णा, गोदावरी, तापी, गंगा, सिंधू अशा अनेक नद्यांची नावं आहेत, ही सुद्धा आपण नाम म्हणून ओळखायची आहेत. अजून कोणकोणती नावं आहेत? भरपूर यादी आहे खाली सुद्धा. पक्ष्यांच्या नावांना पण नामच म्हणायचं. पोपट आहे, कोकिळा आहे, कावळा आहे, ही सुद्धा नामच झाली. वस्तूंची नावं, घरातली जी भांडी असतात ना ती सुद्धा नामच आहेत. देशांची नावं, आपल्या भारताचं नाव आहे तुम्हाला जपान, चीन, अफगाणिस्तान, पाकिस्तान, अजून अमेरिका, टोकियो, इटली असे भरपूर देशांची नावं आहेत. तर ती नावं सुद्धा नाम म्हणून ओळखायची. राज्यांची नावं आहेत. आपल्या राज्याचं नाव महाराष्ट्र आहे. आपल्या राज्याच्या शेजारी कोणकोणते राज्य आहेत? छत्तीसगड, गुजरात, अजून उत्तराखंड, मध्य प्रदेश असे अनेक राज्य आहेत. त्या राज्यांची नावं म्हणजे आपण नाम म्हणून ओळखावी. तसंच जिल्ह्यांची नावं, आपल्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत, त्या 36 जिल्ह्यांची नावं सुद्धा सगळी नावं म्हणजे नाम म्हणून ओळखायची. अशा प्रकारे नाम हा मराठी व्याकरणातला शब्दाच्या जातीतला पहिला प्रकार आहे. हा तुम्ही कायम लक्षात ठेवायचा आणि ना एखाद्या वाक्य दिलं त्याच्यात नाम कोणतं हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. आता मी बोलू का काही वाक्य, तुम्ही नामं सांगायची. मी पांझरा नदी पाहिली आहे. कोणतं नाम येईल याच्यात? पांझरा नदी. अशा प्रकारे तुम्ही नामं ओळखायची आहेत.